देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
जत विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. उद्या दिनांक 6 नोव्हेंबर सकाळी 10 वाजता SRVM हायस्कूलच्या पटांगणामध्ये भारतीय जनता पार्टीची पहिली सभा होती आहे. महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा शुभारंभ राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, ज्यांच्या मनामध्ये महाराष्ट्राचं एक वेगळं व्हिजन आहे, अशा नेतृत्वाची म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांची पहिली सभा जतमध्ये होते. आपल्या सर्वांना या गोष्टीचा अभिमान आहे की भारतीय जनता पार्टी सारखी जगातली सर्वात मोठी पार्टी, देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात काम करणारी पार्टी आणि महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये काम करणाऱ्या पार्टीची पहिली प्रचार सभा, प्रचाराचा शुभारंभ आपल्या जत विधानसभा मतदारसंघातून होतोय. आपला मतदारसंघाचा क्रमांक आहे 288, परंतु माननीय देवेंद्रजींनी भारतीय जनता पार्टीनं नंबर 1 ला आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपली सर्वांची जबाबदारी आहे. महायुतीची सभा होते, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या तालुक्यामध्ये येत आहेत. 2000 कोटी रुपये आपल्या तालुक्यातल्या दुष्काळ मिटवण्यासाठी एकाच वेळेस त्यांनी उपलब्ध करून दिले, परंतु या योजनेचा नारळ फोडण्यासाठी ते आले नाही. श्रेयवादाची लढाई करणार आमचं नेतृत्व नाही, पण 2000 कोटी दिल्याच्या नंतर पहिल्यांदा जत तालुक्यामध्ये प्रचारासाठी येत आहेत. तर आपण मोठ्या संख्येनं उद्या सकाळी 10 वाजता बचत भवनच्या समोर SRVM हायस्कूलच्या प्रांगणात जी सभा होते ती सभा आपल्याला यशस्वी करायची आहे. मला सर्व मतदारांना विनंती करायची आहे, नम्र आवाहन करायचं आहे की उद्या तुम्ही सगळेजण ताकदीनं बायका पोरांसहित सगळेजण जतला या, कारण आज आपण प्रचारात महाराष्ट्रामध्ये नंबर 1 ला आहोत. माननीय देवेंद्रजींच्याकडे आपण विनंती करू की विकासामध्ये पण तुम्हीच आम्हाला नंबर 1 ला आणू शकता आणि आपली संख्या त्यांच्यासमोर इतकी दाखवून देऊ की नक्की ते आपल्याला विकासामध्ये पण नंबर 1 ला आणतील. सर्व सरपंच, सर्व पदाधिकारी, झेडपीचे माजी मेंबर, पंचायत समितीचे माजी मेंबर, भारतीय जनता पार्टी, महायुतीच्या सगळ्या पक्षाचे नेते मंडळी, त्यांना माझी विनंती आहे की उद्या कसल्याही परिस्थितीत तुम्ही सर्वजण सर्व शक्तीनिशी जतमध्ये यावं अशी मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतोय. जय हिंद, जय भारत.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.